नमस्कार आपण आता सध्या आहोत भूम या ठिकाणी भूम या ठिकाणी परांडा विधानसभेचे अपक्ष उमेदवार आसिफभाई जमादार यांची या ठिकाणी पत्रकार परिषद होत आहे आणि ते या ठिकाणी प्रस्तावना करत आहेत असलाम वालयकुम राम राम जय हिंद लहर डरकर नौका पार नाही होती लहर डरकर नौका पार नाही होती कोशिश करणेवाले की कभी हार नाही होती कोशिश करणेवाले की कभी हार नाही होती दुणी दुणी। दु� आज माझी पत्रकार परिषद घेण्याचं एकच कारण आहे की गेल्या दोन चार वर्षापासून आम्ही मुस्लिम एकता सामाजिक संघटनेच्या माध्यमातून आम्ही चार मित्रांनी एकत्र येऊन यामध्ये आम्ही गौरबाई असतील दफरबाई असतील आवाटीचे माझे मित्र खान बाबू मुलांनी आव आवाटीचे आमचे मित्र एक चांगली विचारधारा घेऊन एक विचारसरणी घेऊन आम्ही मुस्लिम एकताच्या माध्यमातून लोकांची गोरगरिबांची मुस्लिम बहुजन ओबीसी दलित यांच्यासाठी रस्त्यावर उतरून आंदोलन केलेले आहेत निदर्शने केलेले आहेत त्यांच्या न्यायासाठी आम्ही लढलेलो आहे यामुळे हो का माझ्याजवळ जवळ माझे पुस्तक आहे मुस्लिम एकताच याच्यामध्ये तुम्हाला प्रत्येक आंदोलनाची आपल्या प्रसारमाध्यमाने घेतलेली दखल आहे मी हे पुस्तक आज आपल्याला भेट देणार आहे सर्व पत्रकार बांधवांना यामध्ये मी जी कार्य केलेलं आहे मुस्लिम एकताच्या माध्यमातून त्याच बळावर आज माझ्या मित्रांनी मला अपक्ष म्हणून उमेदवारी लढण्यासाठी प्रोत्साहित केलेलं आहे मी कुणाचं ऐकून उभा राहिलेलं नाही अफवाला जे अफवा दोष झाला अफवाचा की हे ह्यांच्यामुळं उभं राहिले ते त्यांच्यामुळं मी प्रामाणिकपणे मी एक संघर्ष करतोय मी मुस्लिम बहुजन समाजासाठी लढतोय त्यामुळे मी उभा राहिलेलो आहे मी शेवटपर्यंत ती लढाई लढणारच आहे यामध्ये मी विशालगड सारखं आंदोलन जो मुस्लिम समाजावर आणण्यात येणार होता सगळ्यात पहिला आवाज महाराष्ट्रातून आसिफ जमादार यांनीच मुस्लिम एकताच्या माध्यमातून उचललेला आहे त्यानंतर त्या नितेश राणे यांनी आमच्या मुस्लिम आदांबद्दल मौलानाबद्दल बोलले त्यावेळेस पण आवाज मीच उठवलेला आहे राज ठाकरे आज भोंग्याच्या विरोधात बोलत आहेत त्याचा पण आवाज आम्ही त्यांचा पण निषेध आम्ही केलेला आहे रामगिरी महाराजांनी आमच्या हजरत मोहम्मद पैगंबर सल्लाहू अली सलम यांच्याबद्दल अपशब्द वापरले होते त्यावेळेस पहिला आवाज मुस्लिम एकताच्या माध्यमातून भूम शहरातून आम्हीच उचललेला आहे मला हे प्रमाणिकपणे कशामुळे सांगायचं आहे की बाबा मी फॉर्म भरलेला भर आहे मी माझ्या समाजाला एक मेसेज देऊ इच्छितो की मी संघर्षातून मी ही लढाई लढत आहे मी कुणाला शरण गेलेलो नाही शेवटपर्यंत मी ही लढाई लढणार आहे हे काम करीत असताना कोरोना कोरोना महामारीमध्ये मी काम केलेलं आहे सामाजिक सरोख्यावर पोलीस प्रशासनाला मी वेळोवेळी मदत केलेली आहे गोरगरिबांची सेवा केलेली आहे हे माझं आता मोबाईलचा जमाना आहे सोशल मीडियाचा काय सोशल मीडियाचा जमाना आहे माझा मोबाईल दोन वेळेस हॅक है, झालेला आहे मी ह्याची रीतसर पोलीस स्टेशनला जाऊन तक्रार दिलेली आहे तिथं गेल्यानंतर मला त्यांनी सायबर सेलचा नंबर दिला पोलीस स्टेशननी भूम पोलीस स्टेशननी दोन वेळेस माझा मोबाईल हॅक करण्यात आला कारण सोशल मीडियावर माझं काम जास्त आहे आणि मी एकही प्रमाणिकपणे सांगतो हे ही सभा माझी झालेली नाही कुठे आपण प्रचार हे रॅली काढलेल्या नाहीत स्कॉर्नर सभा घेतलेले नाहीत मला फक्त माझी गळ्याची टाय ही जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी आज मी ही पत्रकार परिषद येत आहे तर मी जाहीर आव्हान गोण परांडा वाशी मतदारसंघातील संघातील माझ्या मतदार बांधवांना जाहीर आवाहन करतो की गळ्याची टाय अकरा नंबरचा जो बटन आहे त्यावर आपण अकरा नंबर दाबून मला प्रचंड अशा बहुमताने विजयी करा तुमचा मोबाईल कोणी हॅक केला कुणावर संशय तुम्हाला संशय तर नाही आहे पण बीच सर सायबर सेलला मुंबईला ते आपण तक्रार ऑनलाईन दाखल केलेली आहे तर त्यांनी म्हणले ज्यावेळेस बी त्या तक्रारीचं निवारण होईल तुम्हाला मेसेज ईमेलच्या रूपाने ते देत म्हणून राजकीय हात असू शकणार आहे असू शकते मी कोणावर आरोप करू शकत नाही तुमच्या समोर आता दोन प्रस्तावित उमेदवार आहेत पक्षाचे आमदार माझे आमदार राहुल भैया मोठे आणि दुसरे आहेत आमदार तानाजीराव सावंत हे तुमच्या सोबत समोर असल्यामुळे तुम्हाला कसं वाटतंय तुमची ही कशी आहे माझी लढाई ही मी पहिल्यापासूनच पासूनच म्हणतोय प्रस्थापित आहे राहुल मोठे साहेबांनी गेल्या पंधरा वर्षामध्ये काय केलं आपल्याला माहित काय इकसीच्या पाण्यावर त्यांचे किती भांडणं चालू आहे राहुल भाई मोठे गोदावरीचे महामंडळाचे उपाध्यक्ष होते काय केलं त्यांनी आत्ता जे आमदार गेले पंचवार्षिकला तानाजीराव सावंत आहे हे राज्याचे आरोग्यमंत्री आहेत आपले उस्मा जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत ह्यांनी है। का पाणी आणलं नाही हे दोघं बी काय कामाचे नाही तिसरा पर्याय म्हणून उल वाशीची जनता माझ्याकडे पाहते मी शंभर टक्के निवडून येणार आहे गळ्याची टाय माझं चिन्ह आहे सर्वांनी मला मदत करावी अशी प्रांजळ मुस्लिम वंचित शोषित बहुजन ओबीसी समाजाला न्याय देण्याचा मी शंभर टक्के प्रयत्न करणार आहे आपण उभा आहेत नेमकं आपलं मिशन काय आहे जन तेवढे काय मुद्दे घेऊन उभा राहिला मला एकच बोलायचं या मतदारसंघात मुस्लिम कम्युनिटीचा एकोणीशे सत्तेचाळीस पासून उमेदवार उभा राहिला का नाही एक पण नाही मी मी जे उभं राहिलो मी माझ्या संघर्षावर उभा राहिलो साहेब मी संघर्ष केला मी तुम्हाला सांगितलं मी किती आंदोलन केली माझ्यावर पुरावे आहेत हे पुरावे सगळ्यांना दाखव तुम्हाला मी आज हे पुस्तक भेट देणार याच्यामध्ये माझ्या प्रत्येक आंदोलनाची तुम्हीच माध्यमांनी दखल घेतली मला एवढंच सांगायचं की मुस्लिम समाजासाठी मी रस्त्यावर उतरून प्रत्येक वेळेस महाराष्ट्रात पहिला आवाज मीच मुस्लिम एकताच्या माध्यमातून उचललेला आहे तुम्ही एक मुस्लिम उमेदवार आहात तुमचा प्रयत्न केला जातोय का माझी जनता आहे ना माझा आवाज कोण दाबणार आहे मी फ्रीडम फायटर आहे सा का दबाव मी लढतोय समाजासाठी राजकीय आलेला नाही मी लढतोय मी संघर्षातून लढतोय मी अगोदरच म्हणलो होतो की मी विरोधात बोलणार नाही परंतु जेवढे उमेदवार आहेत का सगळे माझ्यासाठी आदरणीय आहे पण माझी लढाई जी आहे ती वैचारिक लढाई राहणार आहे सगळ्यासोबत मुस्लिम समाजाचं आपण प्रतिनिधित्व करतोय बाकीच्या सुद्धा एक समाजाचा आपल्याला कोणता पाठिंबा किंवा नुसतं मुस्लिमांचा मी आज जे मतदारसंघात फिरतोय पौन -पौन मी दलित समाज माझ्यासोबत आहे ओबीसी समाज मला फोन करून सांगतोय मी भीती गाठी घेतलेली आहे प्रत्येक स्तरातून मला पाठिंबा भेटतोय दलित समाजावर बी आपण आंदोलन केलेले माथे समाजासाठी आंदोलन केलेले बहुजन समाजासाठी आपण काम केलेले आहे माझ्या पुस्तकामध्ये सर्व तुम्हाला बघायला भेटणार युवकांचा कसा प्रतिसाद आहे कारण युवकांसाठी आपण एक प्रेरणादायक काम केलेलं आहे तर एक प्रत्येक ठिकाणी जिथे जिथे आपण गेला ते कसा प्रतिसाद आहे यामध्ये कसे प्रस्थापितांना खरंच लोक कटाळून गेलेले आहेत एक नवीन चेहरा पाहिजे मी तर काहीतरी वेगळं मी माझी प्रचार करण्याची थिअरी वेगळी आहे युवक आणि वडीलधारी लोक पण मला चांगलं म्हणजे आशीर्वाद द्यायला लागले मला मदत करतो म्हणून म्हणायला लागले मी दोनशे त्र्याऐंशी ते दोनशे त्र्याऐंशी खेळून फिरलो या पंधरा दिवसात मी एकटा फिरतोय मी एक दिसाभा घेतलेली नाही एक बी कॉर्नर सांगितलेली नाही आज लाईव्ह येण्याचं एकच कारण आहे की माझं ती काढायची टायची नाही आपल्या प्रसार माध्यमातून माझ्या भूमकरांड तालुक्यामध्ये थोडा ह्याचा प्रचार व्हावा यासाठी मी आजची पत्रकार परिषद आयोजित केली होती आता सध्या आपण आहे भरपूर असा निधी आणलाय विकास केला एवढं असं मोठं इथं बोलल्या जात आहे त्याच्या कसं बघतात निधी आणलाय मान्य काय पण त्या निधीची भरपूर जी आहे जे ऑर्डर प्रमाणे काम झाले का आपण जे काम केलंय ते पूर्णत्वाचे दाखले घेतलेत का निधी आलाय मान्य पण रस्ते झालेले नाही काम पूर्ण झालेले नाही मध्येच जे मुख्यदारांनी जी कामं केलेली का अपूर्ण काम राहिलेले आहेत पूर्णत्वाचे दाखले घ्या तुम्ही सध्या तुम्ही विधास उभा आहात तुमच्यासोबत तुमचे कुटुंब आहे का तुमचे कुटुंब आहेत मी खरं काय माझी संघर्षाची लढाई आहे मी संघर्षाची लढाई ह्या समाजासाठी लढतोय माझे मोठे बंधू भाई आदर भाई सगळे माझ्यासोबत आहेत मध काय आभाम आहे तुझा माझं एकच आहे विषय आहे काय माहिती का आज मुस्लिम समाजाच्या मतावर सगळ्यांचा डोळा आहे काल मी ऐकलंय की बाबा सुरेश कांबळे यांनी मान्य राहुल मोठे यांना पाठिंबा दिलेला आहे माने मग ह्यांनी जो राहुल मोठे यांना पाठिंबा दिला आहे ह्या व्यक्तीकडून आमच्या मुस्लिम समाजाचा एक भाऊ आत्महत्या करतोय यांचं नाव घेऊन हे लोक तिथं त्यांना पाठिंबा देते मग मी त्यावेळेस आंदोलन मी स्वतः उभा केलेलं होतं त्या आंदोलनाचं नेतृत्व मी केलं होतं त्यांनी असा गैरसमज करून घेऊ नये की मुस्लिम समाज यांचे पाठिंबा काढ मुस्लिम समाज शंभर टक्के मला मतदान करणार आहे बहुजन समाज मला मतदान करणार आहे दलित ओबीसी समाज मला मतदान करणार आहे मी संघर्षातून जन्मलेला व्यक्ती आहे तर आज आपण सर्वांनी मला जे प्रेम दिलं सगळेजण माझ्या एका शब्दावर आले सगळेजण मी आभारी